नोंदत सापडेल.
होय, मला वेड लागलेलंच आहे ना. ओबीसीसाठी काम करण्याचा वेड मला गेली 35 वर्ष लागलेलं आहे. आहे ते खरं आहे.
अंतरवाली सराटीमध्ये सर.
ओबीसीसाठी, मागासवर्गीयांसाठी, फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाण्यासाठी ते वेड लागलेलं आहे मला. आता काय करणार, ते आता शेवटच्या श्वासापर्यंत जाणार नाही आहे.
हे येडपटात हे येडपटात लय फरक आहे म्हणा. वेड लागलेला येडपट वेगळाच असतो. तुला जर ओबीसीचं येड लागलं असतं तर तो धनगर बांधवांच्या आरक्षणावर स्पष्ट भूमिका केली, स्पष्ट भूमिका तुझी केली असती. तुला येड वेगळं लागलेलं आहे, केशी मागं घ्यायच्या, राजकारणात मोठा मोठाले पदं घ्यायची, हे येड लागलेलं आहे तुला. तुला ओबीसीचं कल्याण व्हावं हे येड नाही लागलेलं. तू एवढे येडे समजू नको. ओबीसी बांधव, धनगर बांधव, वंजारा बांधव यांना कळालं, त्यांच्या आरक्षणाला नाही धक्का लागून त्यांना पुढं घालतो ह्यो. इतका विचित्र मनुष्य ह्यो. त्या समाजाला, धनगर समाजाला आणि वंजारी समाजाला पुढं घालतोय ह्यो. इतका हे येड लागलं का तुला? लोकांच्या ज्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही त्यांना पुढं घालायचं, हे येड लागलं का तुला? आणि तो साबित राहायचं म्हणजे आमच्या आधी नाराजा करून तू झोप घरी मोकळा. म्हणजे हे तुला हे नको येड लागून देऊ, ते येड लागू दे ना, कर ना धनगर बांधवांच्या आरक्षणाच्या बाबतची स्पष्ट भूमिका. ते नाही जमत का? म्हणजे हे असलं येड याला स्वतःच्या स्वार्थाचं, गोरगरिबाचं येड नाही याला. तू नको लोकांना येड्यात काढू, लोकांना तेव्हाच लक्षात आलंय तू किती कलाकार माणूस आहे. व्हायला लागलाय, आपला वापर करायला लागलाय, याचं राजकारण साधायला लागलाय, याच्या केसेस सोडून घ्यायला लागलाय, याचा राजकीय फायद्यासाठी ह्यो राजकारणी माणूस आहे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं आणि आम्ही ओळखलंय त्याला, हे राजकारणासाठी करतंय म्हणून. कोणाला कोणाला विरोधात उतरतंय, कोणाचे कोणाला उलट सुलट सांगतंय, काही ज्यांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही त्यांना बी आंदोलन करायचं सांगतंय. लोक आता हुशार झाले, नाही करत आता लोक, नाही करत आता. लोकांना कळतंय खरं काय आणि खोटं काय. त्यामुळं गोरगरीब ओबीसी बांधवांना वाटतंय मराठ्यात गाव खेड्यातल्या सामान्य मराठा आणि सामान्य ओबीसी बांधव हे एकमेकात खातेत पेतेत रोज उठतेत, कशाला याच्यामुळं नाराजी उगाची उगा घ्यायची? हे मराठ्यांनाही कळायला लागलं आणि ओबीसी बांधवांना कळालं, याच्यामुळं आपल्यात नाराजी नको, हे ओबीसी बांधवांना आता कळून चुकलं.